नमस्कार, मी सेजल पुरवार. या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि सुरुवातीलाच एक अतिशय मोठी बातमी, ती म्हणजे आदित्य ठाकरेंना कधीही अटक होऊ शकते आणि हा खळबळजनक दावा ठाकरे गटाचे माजी प्रवक्ते किशोर तिवारी यांनी केलेला आहे. आदित्य ठाकरे मंत्री असताना दिशा सालियानसोबत गेले होते. आपण हालचाल केली नसती तर आदित्य ठाकरेंना तेव्हाच अटक झाली असती, असा दावा सुद्धा किशोर तिवारी यांनी केला असल्याचं बघायला मिळालेलं आहे. किशोर तिवारी यांनी आता अतिशय मोठा दावा केलेला आहे. आदित्य ठाकरेंना कधी अटक होऊ शकते असं यावेळेस किशोर तिवारी हे म्हणताना दिसत आहे. तर किशोर तिवारी यांच्यासोबत आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी बातचीत सुद्धा केली. पाहुयात या संदर्भात किशोर तिवारी यांचं नेमकं काय म्हणणं आहे.
आतापर्यंत गेले अनेक दिवस जे प्रवक्ते म्हणून खरं तर उबाठा गटाचे काम करत असे किशोर तिवारी सर आपल्यासोबत आहे, पण नुकतीच त्यांना सुद्धा पदावरून पदमुक्त करण्यात आला. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत किशोर तिवारी सर आहे.
तुम्ही मंत्री आहात, कॅबिनेट मंत्री आहात, दिशा सालियन यांच्या घरी तुम्ही गेले होते, पार्टी अटेंड केली, त्याच्यानंतर त्या पोरीने आत्महत्या केली. मी नसतो तर यांना अटक करण्यात आली असती. मी खूप त्यावेळेस माझे सगळे रिसोर्सेस मोबिलाइज करून केलं आणि मीडियावर तर मी दाखवून दिलं की भाजपचे कटकारस्थान बिलकुल चालू देणार नाही.
म्हणजे आदित्य ठाकरेंना अटक झाली असती, ते तिथे गेले होते असं तुम्हाला?
अजूनही होऊ शकते. मोदींची इच्छा ज्या दिवशी पलटेल त्या दिवशी सगळा भ्रष्टाचार काढून मोकळे करतील ते. सार्वजनिक पदावर राहिल्यानंतर तुम्ही भ्रष्टाचार केला तर तीच नोकरशाही तो भ्रष्टाचार नवीन आलेल्या सत्तेला चांगल्या रीतीने मांडतात. महाराष्ट्रात भ्रष्ट नोकरशाहीनी भ्रष्टाचाराचा कळस गाठला आहे आणि राजनेते तर स्वतःची राजधर्म विकून बसलेले आहेत.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dhobale, Saam T V news, Nagpur.
तर आपण पाहिलं किशोर तिवारी यांनी नेमकं काय म्हटलं. मात्र या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे फोन लाईनवरून जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, आपण पाहतोय आदित्य ठाकरे यांना कधीही अटक होऊ शकते असं तिवारींचं म्हणणं आहे. आपलं नेमकं या संदर्भात काय म्हणणं आहे?
आपण आपल्या चॅनलवरून जे आता मला किशोर तिवारींचं म्हणणं दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये जर काळजीपूर्वक ऐकलं तर ते असं म्हणतात की दोन गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. एक की मी त्यावेळेला असं म्हणालो की भाजपचं कटकारस्थान चालू देणार नाही. याचा स्पष्ट अर्थ की स्वतः किशोर तिवारीच मान्य करतात की आदित्य ठाकरेंना अडकवणे हे भाजपचं कटकारस्थान आहे.
हम्म
आता एक मिनिटासाठी असं मान्य करू की तिवारी खरं बोलत आहेत.
हम्म
तर तिवारी असं म्हणतात की त्यावेळेला मी सगळ्या गोष्टी मोबिलाइज केल्या होत्या आणि मी सगळं केलं होतं. याचा अर्थ तिवारी सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. पहिल्यांदा तर तिवारीला अटक केली पाहिजे आणि तिवारीला लॉकअपमध्ये घेऊन त्याचा पीसीआर काढला पाहिजे.
हम्म
कारण तिवारीच्या ज्या बोलण्यात जर कुठली संगती नसेल आणि निव्वळ आपण काहीतरी चुका करायच्या आणि पक्षाच्या, हे बघा कुणी कुठे जावं कुठे नाही जावं हा ज्याच्या त्याच्या प्रश्न आहे, परंतु तिथे गेल्यावर तुम्ही काही काळ ज्यांच्यासोबत घालवलेला आहे त्यांच्यावर अशा पद्धतीने बोलणं हे हे नैतिकतेला धरून नाहीये.
हम्म निश्चितच. धन्यवाद सुषमाताई, तुम्ही आपली प्रतिक्रिया मांडली आणि आमच्यासोबत बातचीत केली त्यासाठी. एकंदरीत जेव्हा मोदींची इच्छा होईल तेव्हा आदित्य ठाकरेंना अटक होईल असं यावेळेस किशोर तिवारी यांचं म्हणणं आहे. मात्र महत्त्वाचं म्हणजे दिशा सालियन प्रकरणी आता आदित्य ठाकरे यांची अडचण खरंच वाढणार आहे का हे बघणं महत्त्वाचं. या संदर्भातली अपडेट आपण पुढे घेणारच आहोत. मात्र यानंतर बातमी महत्त्वाची आहे. मस्साजोग ग्रामस्थांसोबत धस यांची चर्चा झालेली आहे. आरोपींना मदत करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करा, आमदार सुरेश धस यांनी ही मागणी केलेली आहे. आरोपींना केज पोलिसांची मदत आहे असं देशमुखांचं म्हणणं आहे. तसा आरोप यावेळेस देशमुखांनी केलेला आहे.
अटक होणं गरजेचं आहे. वाशी पोलीस स्टेशनचे रमेश घुले, पोलीस कॉन्स्टेबल दिलीप गित्ते, गोरख फड, Datta Bikkad head constable यांचे सी डी आर तपास करून यांना सुद्धा सह आरोपी करावा अशी मसाजोगकरांची या ठिकाणी मागणी आहे. आणि जे जे कोणी मदत करणारे आहेत यांना, आरोपींना, हे सगळेचे सगळे जेल प्रशासनामधले लोक निलंबित झाले पाहिजे.
तर त्यामुळे आता सुरेश धसांकडून डॅमेज कंट्रोल करण्याचा हा प्रयत्न होतोय का हा देखील मुद्दा आहे. या संदर्भातली अपडेट बघूयात. यानंतरची बातमी जालन्यातून आहे, कारण जालना पेपर फुटी प्रकरणी तीन आरोपींना अटक केलेली आहे. मात्र असं असलं तरी या प्रकरणात काही महत्त्वाचे सवाल उपस्थित होत आहेत. ते म्हणजे उत्तर लिहिणारी व्यक्ती नेमकी कोण होती, मात्र झेरॉक्स केंद्र चालकांना उत्तरपत्रिका तयार करून देणारी व्यक्ती कोण हा प्रश्न आता उपस्थित झालाय. या उत्तरपत्रिकांमध्ये प्रश्न क्रमांकासह काही प्रश्नांची उत्तरं टाईप केलेली आहे तर काही प्रश्नांची उत्तरं हस्ताक्षरात आहे. त्यामुळे उत्तरपत्रिका तयार करणारा हा व्यक्ती नेमका कोण आहे याचा शोध आता पोलिसांना घ्यावा लागणार आहे. चुकीची माहिती पुरवणाऱ्या अधिकाऱ्यांवर देखील कारवाई होणार का हे बघणं देखील महत्त्वाचं आहे.
परिसरामध्ये महाराष्ट्राची एस टी जात असताना कन्नडिगांनी या चालकाला अडवलं आणि त्याला मारहाण केलेली आहे. हे संपूर्ण प्रकरण आलेलं आहे. नेमकं काय मागणी आहे बघूया, काय मागणी करण्यात आलेली आहे या निमित्तानं काय सांगा?
कर्नाटकच्या सरकारने कन्नड वेदिका संघटनेने सगळ्यात मोठा अपमान केला आहे की एका ड्रायव्हरला एका ड्रायव्हरला बे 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 बेमालूम प्रमाणे काळं फासलेलं आहे. ती गाडी आज कोल्हापुरात येत आहे. तरी पहिल्यांदा आम्ही महाराष्ट्राच्या त्या एस टीच्या ड्रायव्हरचं, ए बाळानो पोपट पोपट, आम्ही त्या गाडीचा ती गाडी जी आहे त्या गाडीच्या ड्रायव्हरचा आम्ही ठिकाणी भगवा फेटा बांधून सत्कार करणार आहोत. पण त्यांनी ज्या पद्धतीनं काळं केलं, आम्ही महाराष्ट्राच्या स्वराज्याचं प्रतीक असणारा झेंडा या कर्नाटकच्या एस टीवर बांधणार आहोत.
आपण पाहिलं की कर्नाटकात येणाऱ्या ज्या बसेस आहेत या या ठिकाणी अडवण्यात आलेल्या आहेत आणि काल कन्नड रक्षण वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी जी महाराष्ट्र एस टी चा जो चालक आहे याला मारहाण केलेली आहे, याच्या निषेधार्थ हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. कोल्हापुरात येणाऱ्या प्रत्येक कर्नाटकाच्या गाडीला आता भगवा झेंडा लावून महाराष्ट्राचं जे प्रतीक आहे तो भगवा झेंडा लावून या ठिकाणी त्या घटनेचा निषेध करण्यात येणार आहे आणि ज्या चालकाला कन्नड रक्षण वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केलेली आहे त्याचा भगवा फेटा बांधून त्याचा सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे. पण एकूणच महाराष्ट्र कर्नाटक च्या सीमेवर हा जो प्रकार झालेला आहे याच्या निषेधार्थ आता शिवसेना आक्रमक झालेली आहे आणि कोल्हापुरातल्या सेंट्रल बस स्टँड परिसरात हे आंदोलन सुरू केलेलं आहे. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam टीव्ही, कोल्हापूर.
पुन्हा एकदा कन्नडिगांचा उन्माद बघायला मिळाला आणि त्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये संतापाचं वातावरण आहे. कर्नाटकमधली एस टी वाहतूक सुद्धा रोखण्यात आलेली आहे. ही साम टीव्हीचे आपण थेट दृश्य पाहतोय, एक्सक्लुझिव्ह दृश्य आहे आणि यामुळे ठाकरे गट अर्थातच ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली असल्याचं दिसतंय. या ठिकाणी जी बेळगावमधून येणारी बस आहे त्या प्रत्येक बसलाच आपण पाहतोय, कर्नाटकमधून येणाऱ्या प्रत्येक बसला भगवा झेंडा बांधला जाणार अशी एकंदरीत आक्रमक भूमिका ही ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे कर्नाटकमध्ये महाराष्ट्राच्या एसटीवर हल्ला झाला त्याचे तीव्र पडसाद आता उमटताना दिसतंय. कन्नडिगांच्या मुजोरीनंतर आता महाराष्ट्राचा संताप आपल्याला पाहायला मिळतोय. यानंतरची बातमी बघूयात नाशिकमधून. नाशिकमध्ये अनधिकृत धार्मिक स्थळाचा वाद पेटलाय. द्वारका परिसरामध्ये काठे गल्ली सिग्नल जवळ एक अनधिकृत दर्गा असल्याचा आरोप हिंदू संघटनांनी केलेला आहे. गेली पंचवीस वर्ष अनधिकृतपणे उभा असणारा हा दर्गा हटवला नाही तर आंदोलन करण्याचा इशारा सकल हिंदू मोर्चानं दिला. या इशाऱ्यानंतर महापालिकेने कारवाईला सुद्धा सुरुवात केलेली आहे. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडून. अभिजित, आपण सकाळी पाहिलं कारवाईला सुरुवात झालेली होती आणि आता मात्र हा दर्गा हटवण्यात आलाय का, सध्याची काय परिस्थिती?
सकाळपासून खरं तर अनधिकृत धार्मिक स्थळचं जे अतिक्रमण होतं ते काढायला सुरुवात झालेली आहे. आता आजूबाजूचं जे अतिक्रमण होतं ते काढण्यात आलेलं आहे आणि अ, प- अजूनही अ, पाडकामाची कारवाई जी आहे ती आतमध्ये अतिक्रमण अ, निर्मूलन पथकाकडून सुरू आहे. मात्र आता आपण जर या ठिकाणी पाहिलं तर पोलीस आता अलर्ट झालेले आहेत, कारण अ, हिंदुत्ववादी संघटनांनी अ, अकरा वाजता या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा दिलेला होता आणि आता त्या या सगळ्या पार्श्वभूमीवर पोलीस आता या ठिकाणी अलर्ट झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अ, पुढच्या काही वेळामध्ये अ, हिंदुत्ववादी संघटनांचे प्रतिनिधी या ठिकाणी येण्याची शक्यता आहे आणि परिणामी आता या ठिकाणी राज्य राखीव पोलीस दल असेल, पोलिसांच्या वेगवेगळ्या तुकड्या असतील त्या या ठिकाणी तैनात करण्यात आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आतमध्ये कुणालाही सोडलं जात नाहीये. आतमध्ये अ, प- तोडकामाची जी पाडकामाची जी प्रक्रिया आहे ती अ, महापालिकेच्या पथकाकडून सुरू आहे. आता आजूबाजूचे जे अतिक्रमण होतं, भिंती असतील, अ, ते सगळं आता अ, तोडण्यात येत आहे. अ, आपण जर बघितलं तर आता अ, हे जे अ, अ, धार्मिक स्थळ आहे ते जवळपास पंचवीस वर्षांपासून त्या ठिकाणी होतं आणि ते काढण्यात यावं यासाठीच खरं तर आज हिंदुत्ववादी संघटनांकडून आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला होता. मात्र त्यापूर्वीच महापालिकेने आज सकाळपासून त्या ठिकाणी अ, पाडकामाला सुरुवात केलेली आहे. मात्र हिंदुत्ववादी संघटना ज्या आहेत त्या इथे येऊन आंदोलन करण्यावर ठाम आहेत आणि त्यामुळे कुठेतरी आपण बघितलं तर हा सगळा परिसर जो आहे तो या ठिकाणी पोलिसांनी बॅरिकेटिंग लावून पूर्णपणे सील केलेला आहे, बंद केलेला आहे. कुणालाही आतमध्ये सोडलं जात नाहीये. अगदी अ, या परिसरामध्ये म्हणजे ज्या ठिकाणी हे धार्मिक स्थळ आहे त्या अ, ठिकाणी जाणारे सर्व रस्ते अशाच पद्धतीने बॅरिकेटिंग लावून पूर्णपणे बंद क-, क-, करण्यात आलेले आहेत. संपूर्ण परिसर जो आहे तो चारही बाजूने सील करण्यात आलेला आहे.
हम्म हम्म निश्चितच अभिजित, पोलीस बंदोबस्तामध्ये ही अतिशय मोठी कारवाई नाशिकमध्ये होतीये. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सर्व सविस्तर अपडेट्ससाठी. अनधिकृत धार्मिक स्थळावरती ही कारवाई होते. नाशिकमध्ये पोलीस बंदोबस्तामध्ये ही कारवाई केली जाते. तर आपण बघितलं नाशिकमध्ये पोलीस बंदोबस्तामध्ये ही मोठी कारवाई करण्यात आली. अनधिकृत धार्मिक स्थळावरती ही कारवाई होतीये. चोख अशा पोलीस बंदोबस्तामध्ये खरं तर या कारवाईला सुरुवात करण्यात आली. या ठिकाणी साधारणतः तीस वर्षांहून अधिक काळापासून हे अनधिकृत धार्मिक स्थळ होतं, ज्यावर आता तोडक कारवाई झालेली आहे आणि कडक अशा पोलीस बंदोबस्तामध्ये ही कारवाई झाली.
अंदर गए थे और हम लोग सात की तादाद पर और हमने अपनी आंखों से देखा, दरगाह की दीवारें भी महफूज है, दरगाह शरीफ सब महफूज है। सिर्फ बाहर का जो गेट था, जो रास्ते में था, वो तोड़ा गया है। और खतीब शहर नासिक की तरफ हम गुजारिश करते हैं कि पूरे शहर में अमन अमान कायम रखे, क्योंकि मुसलमान और इस्लाम अमन का मजहब है और हमारा मुबारक और पाकीज़ा महीना, पवित्र महीना रमजान शरीफ बिल्कुल अभी करीब है। तो खतीब साहब की तरफ मैं गुजारिश करता हूँ पूरे शहर के वासियों से।